नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अखंड हिंदू समाजाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सुरू झालेल्या मांजरी येथील श्री छत्रपती शिवाजी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेचे भविष्य उज्ज्वल आहे व समाजाला पुढे नेण्याचे कार्य या संस्थेच्या माध्यमातून होताना दिसत आहे. सभासदांनी संस्थेच्या माध्यमातून घेतलेले कर्ज हे योग्य कामासाठी वापर करून कर्जाचे हप्ते वेळेत भरून सहकार्य केल्यास संस्थेच्या भरभराटीस योगदान द्यावे. त्याचबरोबर संचालक मंडळाने संस्थेचा कारभार पारदर्शक व कर्ज वसुलीला कठोर निर्णय घेतल्यास संस्थेची उत्तरोत्तर प्रगती साध्य आहे, असे प्रतिपादन सदलग्याचे माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी केले. मांजरीवाडी, तालुका चिकोडी येथे श्री छत्रपती शिवाजी क्रेडिट सौहार्द तिसऱ्या शाखेचा उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत संस्थेचे मुख्य कार्यदर्शी सुखदेव पाटोळे यांनी केले. यावेळी माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर व त्यांच्या धर्मपत्नी बेबीताई मगेण्णावर यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सत्यनारायण पूजा नंदकुमार रसाळे दाम्पत्य यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेत ठेवलेल्या ठेव पावतीचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक रामचंद्र भोसले, अध्यक्ष अशोक काळबिरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संचालक मोहन लोकरे, परशुराम तोरसे, ज्ञानेश्वर पाटोळे, अभिमन्यू यादव, सागर चव्हाण, चंद्रकांत खडके, बब्रुवान सारापुरे, जहागीर कोतळी, विठ्ठल टोणपे, बाळू कडापुरे, शिवाजी रोडे यांच्यासह मांजरीवाडी इंगळी उगार शाखेचे शाखा सल्लागार मंडळ उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
सौहार्द सहकारीचे चेअरमन मोहन रामा चंदुरे आणि इथलं अशोक काळविरे आणि रसाळे, बाकीचे बोर्ड आणि इथले सगळे मित्र आणि उपस्थित बंधू. ಈಗಾಗಲೇ ಶಿವಾಜಿ ಸಾಕಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗೈತಿ. ಅದರ ಫಾಯ್ದೆ ನೀವೆಲ್ಲ ತೊಗೋಬೇಕು. ಈಗ ರಾಮ ಹೇಳ್ದಂಗೆ ಎಲ್ಲಿ ರೊಕ್ಕ ಇಡಬೇಕು, ನಿಮ್ದು ಎಲ್ಲಿ ವಿಶ್ವಾಸ ಐತಿ ಅಲ್ಲಿ ಇಡಬೇಕಾಗಿ. ಸೊಸೈಟಿ ಮ್ಯಾಗ ಭೀ ಇರಬೇಕು. ಆ ಸೊಸೈಟಿ ನಡ್ಸೋರು ಹಿಂದೆ ಯಾರದಾರು ಅವ್ರು ನೋಡಿ ನೀವು ಇಡೋದ ತೆಗೆದ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತೈತಿ. ಇಲ್ಲಿ ಸೊಸೈಟಿ ಭೀ ಚಲೋ ಐತಿ, ಹಿಂದೆ ಇದ್ದದ್ದು ಬೋರ್ಡ್ ಭೀ ಚಲೋ ಐತಿ. ಅನ್ಬೇಕು ನೀವು ಯಾರು ನಿಷ್ಕಾಳಜಿ ಇಡಕ್ಕೆ ಹರ್ಕತ್ತಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಕ್ಕೆ ಇಡಬೇಕಾದ್ರೆ ಮನುಷ್ಯ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತೈತಿ, ಇಟ್ಟರೆ ನಮ್ಮ ರೊಕ್ಕ ಬರ್ತಾವೋ ಇಲ್ಲೋ, ಭಾಳ ಹಂಗೆ ಆಗಿದಾವೆ, ಹಂಗೆ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ ಮನುಷ್ಯ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ರೊಕ್ಕ ಇಡ್ರಿ ತೆಗೀರಿ, ಮತ್ತು ಈಗಾಗಲೇ ಬೆಳೆದೈತಿ, ನೀವು ಮತ್ತೆ ಬೆಳೆಸ್ರಿ ಅದನ್ನು.
ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಅದನ್ನು ನಡ್ಸೋನು. ಅದ್ರ ಹಿಂದೆ ನಾವು ಇದ್ದೇವು. ಲಕ್ಷ್ಮೀ ಮತ್ತು ಶಿವಾಜಿ ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಇದ್ದಂಗೆ ಇದಾವು. ಅದಕ್ಕೆ ಏನ್ರ ಅವ್ರಿಗೆ ಅಡ್ಚಣೆ ಇದ್ರೆ ನಾವು ಲಕ್ಷ್ಮೀ ಅವರು ಅವ್ರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ನನ್ನ ನಾಲ್ಕು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.